Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. 50 पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क 9011871201.
महाराष्ट्रातील एक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा, असं आवाहन सुषमा अंधारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलंय.
कालच्या निकालानंतर गद्दार गँगच्या अनेक लोकांनी फार जल्लोष करत वेगवेगळ्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. हा घराणेशाहीला आम्ही खीळ बसवतोय किंवा सत्याचा विजय झाला, गुणवत्तेचा विजय झाला, सरकार आता स्थिर राहील, blah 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 blah. त्या सगळ्यांना आमची एवढीच विनंती आहे की जर तुम्हाला घराणेशाहीवर बोलण्याचा नैतिक अधिकार मिळवायचा असेल तर शिंदे साहेब, पहिल्यांदा श्रीकांत शिंदे यांना राजकारण सोडून मेडिकल प्रॅक्टिसमध्ये स्वतःला गुणवत्ता सिद्ध करायला सांगा. आणि सरनाईक असतील, गोगावले असतील, भुसे असतील, या सगळ्याच लोकांनी आपापल्या पोरांना राजकारणातनं वगळून वेगवेगळ्या क्षेत्रात स्वतःला सिद्ध करायला सांगावं. दुसरी महत्वाची गोष्ट की जर तुमच्याकडे खरंच सत्य आहे, गुणवत्ता आहे, हिंमत आहे, ताकद आहे, कर्तृत्व आहे आणि महाराष्ट्राच्या जनतानं तुम्हाला स्वीकारले असा तुमचा भ्रम आहे, तर तुमचा भ्रम सत्यात उतरवण्यासाठी एक निवडणूक, शिंदे साहेब, फडणवीस साहेब, जर खरंच तुमच्यात गुणवत्ता असेल तर एक निवडणूक तुम्ही बॅलेट बॉक्सवर घेऊन दाखवा. महाराष्ट्राची जनता तुमची लायकी नक्की दाखवेल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.